हाय आमच्या भाऊ बहिणींना तर आलतो बघा वाका धुवायला भाऊ बहिणी तुम्ही मग बघितलेस व्हिडिओमध्ये मागायच्या तू तिकडं वाका तू वाळा तिकडे टाकलं ते
पुलाव घातल्यात वाळाय पुलाव. आता भावा बहिणींनो
मग मला ते आले बरं का कमेंट आली कोणा काय माहिती व्हिडिओ काढताना पाचापाच चुकतो या भाऊ बनून मला गाणं बोलताना गाणं तसं होतं पाणी जातं पाणी येतं तोंडात माझ्या बघ म्हणजे लागलं बोलाय तर तसं काय नाही बरं का.
तोंडात पाणी जात,
तर कोण तिकडं वाकडं घातलं ते ते म्हणजे केलं घातलं वाळू
फुलाच्या गजाव घातल्यात वाळाय. भावा बहिणींनो आपल्याला जागा नाही घरी वाळवायला, पण सगळं झालंय बघा आता धुणं बिणं आपलं वाळू घातलंय आणि बसलोय राखान, नाहीतर एखादी वाकळ उडून पडायची नळात, म्हणून थांबलोय. तर जशी सकाळी आलोय तसं घरी काय अजून गेलो नाही. आता किती वाजल्यात कोणास ठाव, चार वाजल्या बघा.
चार वाजला चार
तर आपलं दोन अडीचला सगळं धुणं झालं बघा. तर वाळाय घातलंय, आपल्या घरी नाही जागा अजिबात वाळवायला कुठंच, म्हणून काय निम्या अर्ध्या वाळल्या तर म्हणलं बघू निम्या अर्ध्या उद्या वाळवू घरी आपलं कुठं कुठं टाकून. तर बसलोय बघा आता सगळ्या बाबा धुवून आपलं धुणं.
भाऊ बनवून आता म्हणलं काय समजून झाल्यावर उद्या बी लागतंय म्हणलं राहायला घरी.
आता लय मला मस्त कसं तरी व्हायला लागलंय, पण आता ह्या वाकळा आता आवीला एकट्याला घड्या घालून आणा नेह्या जमायच्या नाहीत. मग आता मी काय करणार, ती जरा आंबाटवाल्या झाल्या म्हणजे त्याच्यावर ग- गाडी दो अशा गड्या घालून टाकून देते, मग तो घरी येईल ठेवून. तर भावा बहिणीनं तेरा वाकळा आहे, तेरा पंधरा
तेरा पंधरा आहे त्या
पंधरा आहे त्या नुसत्या वाकळाचं, नाही बाकीचं धुणं तर वेगळंच, नुसतं मरणाचे कंबरन हे माझे तर दुखायला लागले. मग मी आवीला म्हणलं आता मला डबल दुखणं वाढतंय का काय ह्या वाकळांमुळं, पण काय असू द्या, देवाची भक्ती केल्याच्या नंतर देव पाठीशी उभा राहतो भावा बहिणीनं आपल्याला. म्हणजे माझं इतकी बेकारी झालते ना भावा बहिणींनो तर मापाच्या बाहेर. पण आज आपण धुणं हे धुतलं तर जरा व्हायचं हो व्हायला त्रास, पण काय करता आता देवासाठी घ्यावाच लागेल की त्रास. नाही देवासाठी त्रास घ्यावा तर काय ते तसंच राहायचं आपलं बारा महिन्याचं धुणं. तर सगळं म्हणजे सगळं काय सुद्धा घरी ठेवलं नाही आपण, सगळे कपडे.
तेवढा काय असताना ते साडे बिडे असतील.
आता काय तेवढ्या साड्या ही त्या उद्या धुवून टाकायच्या, मग आपलं घरी धुयाचं, मग झालंच आपलं काम, आपलं घटही बसवायला आपलं रिकामं.
पण भाऊ बहिणीनं वाकळा तर तुम्हाला दाखवतो टाकलेलं वाळायला.
बघा म्हणा कसं चकाचक काय.
मगाशी मी केले आंघोळ्या बरं का, आंघोळ्या केल्या मगाशी करून वाकळा धुवून.
हो का, एवढं तेवढं आंबटवाल्या आहे ते बरं का वाकळा, एवढं तेवढं वाळत आहे. काय काय वा वाकळा आंबटवाल्या आहे ते आंबटवाल्या येत ना खाली ना खाली नाही तर वाल्या वरनं फक्त वाळत आहे भावा बहीण वाकळा. कोणी बेडशीट अंगावर घ्यायचं आणि इथं वाळ समजा वाळलं आहे ते पण एवढं तेवढं वाळलं बरं का भाऊ बहिणींनो. पण आता खाल्ल्या बाजूला वली साया, खाल्ल्या बाजू वली आहे ते पण तिकडं लावली गाडी बघा मी तिकडे बघ वाकळा आहे त्या. तर भाऊ बनवणं कसं आहे, वन लय नव्हतं आपल्या वन जास्त असतं ना आलो जास्त ते जायला असतं. तिकडं वाकळा आहे आता जायचं घर भावा बनवणं अजून थोडा आंबट वाल्याचा वाकडा ते वाळलाय का नाही जातो बघा वाकडा जातो बघा ते वाकडा घेऊन घरी. ज्याला मग कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. अजून पुढच्याला बैलपोळा भाऊ बनून राडले आहे मागं. आता उद्या बरं लागतं राहिलं घरी मला पण ते त्यातला आतलं पर्स दूध धुवावे लागेल आणि आतला राडा काढावंच लागत आहे आपल्याला. तायला काय एकट्याला होत नाही काम. तर माझा एक म्हणजे आज दिवस बुडला माझा भावा बहिणींनो. आज आजचं पैसे बुडलं बघा राडामुळे. तर चला भावा बहिणींनो, भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.